मी असेल किंवा सर्व आमदार असतील, मराठा समाजाचे पण आहेत, ती तरी आमदार बांधव आहेत माझे. गेली दोन दिवस झालं सातत्याने चर्चा आहे. जो मराठा समाज बांधवांच्या, गोरगरीब मराठा समाजाच्या गरजवंत मराठा समाज बांधवांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे की आम्ही शिक्षण घेत असताना आम्हाला फी लागते किंवा आम्हाला वसतिगृह राहण्याला नाही, तालुका लेवलला नाही, जिल्हा लेवलला नाही. त्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही सगळ्याच आमदारांनी या ठिकाणी आता आम्ही निर्णय घेतोय, लवकरात लवकर याची बैठक सुद्धा मंत्रालय स्तरावरती लावण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि त्या बैठकीमध्ये या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो, सगळ्यांना आनंदाची बातमी ॲडव्हान्स देतो, कारण सोयाबीनची बातमी मीच ॲडव्हान्स दिली, काटे लागणार आहे आणि अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपयानं सोयाबीन खरेदी केलं जाणार आहे, त्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आणखीनही निर्णय या ठिकाणी जाहीररित्या मी सरकारच्या वतीने सांगू इच्छितो की सर्व विद्यार्थी बंधू भगिनींबरोबर विद्यार्थिनीची फी माफ झालेली आहे, त्याच पद्धतीनं माझ्या सर्व मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांची फी माफीचा निर्णय सरकार लवकरच घेणार आहे. लवकरात लवकर सकारात्मक आम्ही ही मागणी जी लावून धरलेली आहे यामध्ये सरकारला आम्ही हा निर्णय घेण्याकरता भाग पाडतो आणि याच्यावरती सरकार सुद्धा आमच्याबरोबर सकारात्मक चर्चा करते. माझी कमीत कमी एक बत्तीस चौतीस आमदारां चौतीस आमदारांबरोबर कालपासून सुद्धा चर्चा झाली आहे आणि लवकरच ह्याच्या बाबतीमध्ये बैठक घेऊन या ठिकाणी तमाम सगळेच विद्यार्थी सर्वांनाच सारखा न्याय, जिल्हा लेवलला वसतिगृह मुलांचे मुलींचे, तालुका लेवलला मुला मुलींचे वसतिगृह आणि सगळ्याच विद्यार्थ्यांना सगळ्याच शिक्षणामध्ये फी माफीचा निर्णय लवकरात लवकर होऊन जाईल.